शुभविवाह या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, दुष्यंत भूमीची समजूत काढत तिच्या खांद्यावर हात ठेवणार. इतक्यात आकाश आणि अक्का त्या ठिकाणी येतात आणि त्या दोघांना बघून दुष्यंत घाबरून त्याचा हात बाजूला घेतो. तर अक्का आकाशला म्हणत असते की जा तुझ्या सायकल राणीजवळ, तिच्यासोबत बोल, तिची समजूत काढ. आणि मग आकाश भूमीजवळ जातो. तर दुष्यंत त्याला म्हणत असतो की आकाश, तुम्ही असं का वागलात? तुमच्यामुळे भूमी मॅडमला किती त्रास होत आहे बघताय ना, प्लीज यापुढे असं वागू नका. तर आकाश त्याला सांगतो की टीचर काका, तुम्ही प्लीज बाजूला व्हा, मला माझ्या सायकल राणीशी बोलायचं आहे. आणि ते ऐकून त्या दुष्यंतला धक्काच बसतो. तो रागातच आकाशकडे बघत असतो. तर भूमी आकाशला विचारते की मोठ्यांसोबत असं बोलायचं असतं का? त्यावर आकाश म्हणतो, पण सायकल राणी, मी काय चुकीचं बोललो? आपण दोघेजण नवरा बायको आहोत ना, आणि जर बायको रुसली तर नवऱ्यानेच तिची समजूत काढायची असते ना. आणि त्यावर अक्कासुद्धा म्हणते की आकाश अगदी बरोबर बोलत आहे. आणि मग ती त्या दुष्यंतला सांगते की तू इकडे ये, उगाच त्या दोघांमध्ये पडू नको. आणि मग त्यामुळे नाईलाजाने दुष्यंत तेथून जाण्यासाठी निघतो. पण तो उगाच आकाशला म्हणत असतो की तुम्ही बोला भूमी मॅडमसोबत, तुमच्यातील गैरसमज मिटवा. आणि मग तो तेथून निघून जातो. अक्का मात्र रागातच त्याच्याकडे बघत असते आणि मग तीसुद्धा खोलीचं दार बंद करून तेथून निघून जाते. तर आकाश त्याच्या भूमीजवळ जाऊन बसतो. तो भूमीसोबत बोलण्याचा प्रयत्न करतो, पण भूमी काही त्याच्याशी बोलत नाही, ती आकाशकडे बघतही नाही. आणि मग त्यानंतर आकाश त्याचा हात पुढे करतो आणि आकाशच्या हातामध्ये पैसे बघून भूमीला खूप वाईट वाटतं. नकळतपणे तिचे डोळे भरून येतात. ती रडतच आकाशकडे बघत असते. तर आकाश म्हणत असतो की बघ सायकल राणी, मी आज पहिल्यांदा पैसे कमावले, आता आपण या पैशामधून घरातल्या वस्तू विकत घेऊ शकतो. मात्र ते ऐकून भूमीला खूप रडू येतं आणि मग ती तेथून जाण्यासाठी निघते. मात्र आकाश तिचा हात पकडत तिला थांबवतो. तो भूमीला विचारत असतो की काय झालं सायकल राणी, तू माझ्यावर इतकी का रागवली आहे? मात्र भूमी त्याच्याशी काही बोलत नाही. तर आकाश तिला म्हणत असतो की सायकल राणी, तूच मला सांगितलं होतं ना की आपल्याकडे पैसे नाही आहेत आणि घर तर आपल्या दोघांचं आहे ना, मग मलासुद्धा पैसे कमवायचे होते, तुला मदत करायची होती. मात्र भूमी म्हणते की आकाश, मला तू काम करण्याशी काही प्रॉब्लेम नाही आहे, पण तू गोणी उचलण्याचं काम केलंस हे मला अजिबात आवडलेलं नाही. तर आकाश तिला समजावत असतो की सायकल राणी, तूच मला नेहमी सांगतेस ना की कोणतंही काम लहान किंवा मोठं नसतं, काम हे काम असतं. त्यावर भूमी म्हणते हो आकाश, पण तू खरंच गोणी उचलण्याचं काम करू शकतोस का? अरे तू किती हुशार आहे, तुझा हिशोब किती पक्का आहे आणि आज त्या ठिकाणी सुद्धा तू हेच सिद्ध केलं ना.
आणि ती आकाशला सांगते की प्रत्येक माणूस प्रत्येक काम नाही करू शकत आणि गोणी उचलण्याचं तू काम करणं मला अजिबात पटलेलं नाही. तर आकाश म्हणतो, पण सायकल राणी मला फक्त तुला मदत करायची होती आणि याच विचारामध्ये मी घराबाहेर पडलो. मी चालत होतो पण काय काम करायचं ते मला कळत नव्हतं आणि मग त्या ठिकाणी मला एक बोर्ड दिसला ज्यावर लिहिलं होतं की मजूर पाहिजे. मग मी त्या काकांकडे गेलो, त्यांना म्हणालो की मला काम हवं आहे आणि मग त्यांनी मला सांगितलं की या गोणी उचलून आतमध्ये ठेव, मी तुला पैसे देईल आणि मग मी लगेच ते काम केलं. मात्र त्याचं ते बोलणं ऐकून भूमीला खूप वाईट वाटतं. तर आकाश तिची माफी मागत म्हणतो की सायकल राणी मी तुला याबद्दल आधीच सांगायला हवं होतं, मला माहिती आहे माझ्याकडून चूक झाली. पण भूमी आकाशचं काही ऐकून घेत नाही. तिला या सगळ्या गोष्टीचा खूप त्रास होत असतो. ती आकाशला म्हणते की आकाश, मी तुला त्या घरातून बाहेर घेऊन आले म्हणजे तुझी जबाबदारी माझ्यावर आहे. तुला काय हवं काय नको ते मी बघायला हवं. मात्र माझ्यामुळे आज तुझ्यावर हे काम करण्याची वेळ आली. मी तुझ्या बेसिक गरजासुद्धा भागवू शकले नाही, तुला त्यासाठी हे काम करावं लागलं. आणि त्यावर आकाश तिला समजावतो की सायकल राणी असं काही नाही आहे, हे घर आपल्या दोघांचं आहे ना, मग आपण दोघांनीही पैसे कमावले तर काय झालं, तू एकटीच किती कष्ट करणार. मात्र भूमीला ही गोष्टच पटत नाही आणि ती रडतच आतमध्ये निघून जाते. त्यामुळे आकाशला वाईट वाटतं. तर दुसरीकडे रागिणीने सांगितल्याप्रमाणे अभिजित आणि पौर्णिमा नीलांबरी आणि माधवरावांना भेटण्यासाठी जातात. अभिजित आता पुन्हा ऑफिसला जात आहे हे ऐकून नीलांबरी खूपच खुश होते आणि उगाचच त्याचं कौतुक करते. मात्र माधवराव त्याला टोमणा मारत म्हणतात की आता हे ऑफिसला जात आहेत म्हटल्यावर ऑफिसमधील लोकांनी सत्यनारायणाची पूजाच घालायला हवी ना. आणि ते ऐकून अभिजित आणि पौर्णिमा रागातच त्यांच्याकडे बघतात. मात्र नीलांबरी म्हणते की तुमचा हा विचार काही चुकीचा नाही. आणि मग त्यानंतर पौर्णिमा तिला सांगते की अभिजितने पुन्हा नव्या जोमाने काम करायला सुरुवात केली आहे. तर नीलांबरी म्हणत असते आणि आता आकाश भूमीसुद्धा इथे नाहीत म्हटल्यावर त्यांची कामंसुद्धा यांच्यावरच आली असतील ना. आणि त्यावर माधवराव त्यांना सांगतात की आकाश आणि भूमी काही कायमचे निघून गेले नाहीत, ते परत येणार आहेत. आणि त्यावर नीलांबरी म्हणते हो मी तेच म्हणणार होते. मात्र माधवराव म्हणतात की तुझा सूर काही तसा नव्हता. आणि मग त्यानंतर ते अभिजितला सांगतात की जे आकाश आणि भूमीचं आहे ते त्यांचंच राहणार आहे, ही गोष्ट आपण सगळ्यांनीच लक्षात ठेवली तर बरं होईल. त्यावर अभिजित म्हणतो हो बाबा तुम्ही काळजी करू नका, आता फक्त आकाश आणि भूमी इथे नाहीत म्हटल्यावर त्यांच्या जबाबदाऱ्या मी आणि आईने वाटून घेतल्या आहेत. आणि मग त्यानंतर तो आकाश भूमी कुठे आहेत कसे आहेत असं त्यांना विचारतो. आणि त्यावर माधवराव म्हणतात की कुठे आहेत म्हणजे ते दोघेजण जयसिंगपूरलाच गेले आहेत ना. त्यावर पौर्णिमा म्हणते हो, पण ते तर काही आम्हाला कॉल करत नाही म्हणून आम्ही तुम्हाला विचारलं. मात्र माधवराव त्यांनाच विचारतात की वेगळं काही घडलं नाही आहे ना, आकाश आणि भूमी नक्की जयसिंगपूरलाच आहेत ना. आणि त्यावर पौर्णिमा म्हणते हो बाबा ते दोघेजण तिथेच आहेत, पण ते शहर नवीन आहे ना.
जर त्यांना कशाची गरज असेल तर आपल्याला मदत करता येईल, म्हणून आम्ही फक्त तुम्हाला विचारलं. पण माधवराव म्हणतात की भूमी सगळं काही समर्थपणे सांभाळायला सक्षम आहे, तुमच्या मदतीची तिला काही गरज नाही. आणि माधवरावांचं ते बोलणं ऐकून अभिजित खूप चिडतो आणि त्यानंतर तो आणि पौर्णिमा लगेच तेथून जाण्यासाठी निघतात. तर माधवराव त्यांच्या आधीच त्यांच्या रूममध्ये निघून जातात आणि त्यामुळे अभिजित नीलांबरीला म्हणतो की चांगला पाहुणचार केला तुम्ही, आजपर्यंत माझा एवढा अपमान कोणीही केला नव्हता, आता मी हा अपमान कधीच विसरणार नाही. मात्र नीलांबरी म्हणते की तुम्हाला यांचा स्वभाव माहिती आहे ना, त्यांचा तिरसटपणा जगजाहीर आहे, पण तुम्ही प्लीज त्यांचं बोलणं मनावर घेऊ नका, त्यांच्या वतीने मी माफी मागते. तर अभिजित म्हणतो ठीक आहे, पण तुम्ही त्यांच्यावर नीट लक्ष ठेवा, भूमी आणि आकाश नक्की कुठे आहे त्याची माहिती मिळते का ते बघा, आणि शक्य असेल तर भूमी नक्की कोणत्या नंबरवरून कॉल करते ते सुद्धा शोधून काढा. आणि त्यावर नीलांबरी हो म्हणते. तर दुसरीकडे भूमी स्वयंपाक करत असताना चाळीतील लहान मुलं तिच्या जवळ येतात आणि तिच्या गालावर किस करून निघून जातात आणि त्यामुळे भूमीला आश्चर्य वाटते. आणि मग त्यानंतर तिच्या लक्षात येतं की हे सगळं काही आकाशच करत आहे. आणि त्यानंतर जेव्हा एक लहान मुलगी तिच्याकडे जाते तेव्हा भूमी तिला पकडूनच ठेवते. त्यामुळे ती मुलगी सांगते की भूमीताई, हे सगळं आम्हाला आकाशने करायला सांगितलं. आणि मग आकाश घरात जातो आणि भूमीला म्हणतो की सायकल राणी, तू प्लीज तिला सोडून दे, तिची काही चूक नाही. तर भूमी म्हणत असते की आकाश, हे काही वागणं झालं का तुझं? मी तुझ्यावर रागवले आहे आणि तू मात्र मस्का लावायला त्या लहान मुलांना पाठवतोय का? आणि मग ती पुन्हा रुसून बसते. तर आकाश स्वतःच तिच्या गालावर किस करतो, त्यामुळे भूमी खूप खुश होते आणि ती प्रेमाने आकाशकडे बघत राहते. तर आकाश कान पकडून तिची माफी मागतो. तर भूमी त्याचा हात खाली घेते आणि प्रेमाने त्याच्याकडे बघत राहते. आणि हे बघून अक्काला आणि त्या दुष्यंतला खूप आनंद होतो. मात्र त्यानंतर तो दुष्यंत घरात जातो, त्याने सगळीकडे भूमीचे फोटो आणि तिची साडी लावलेली असते आणि तो चिडूनच म्हणत असतो की आकाश, तू माझ्या भूमीला हात लावला ना, आता बघ याचे परिणाम किती वाईट होतात ते. आणि मग तो आकाशच्या फोटोवर चाकूने वार करतो आणि आकाशचा फोटो फाडून टाकतो आणि मोठ्याने ओरडत म्हणतो की भूमी फक्त माझी आहे, तिला दुसरं कोणीही हात लावू शकत नाही. आणि मग त्यानंतर आकाश त्याच्यासोबत मगाशी जे काही वागलेला असतो ते त्याला आठवतं आणि तो आकाशला धडा शिकवायचं ठरवतो. तर दुसरीकडे भूमी आणि आकाश प्रेमाने एकमेकांकडे बघत असतात. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत भूमीचा राग अजूनही पूर्णपणे गेलेला नसतो. ती आकाशला म्हणत असते की तू आज जे काही वागला ना ते काही मला आवडलेलं नाही. आणि मग त्यामुळे आकाश तिला हसवायचा प्रयत्न करतो. तो वेगवेगळ्या प्राण्यांचे तिला आवाज काढून दाखवतो, डान्स करून दाखवतो आणि त्यामुळे भूमीला हसू येतं. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.